रॉयल मीडिया न्यूज बातम्या आणि बरच काही पुणे शहरातील मध्यवर्ती ठिकाण असणाऱ्या हडपसर परिसरामध्ये शासकीय जमिनीच्या अठराशे कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय या संपूर्ण प्रकरणाचा क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल तुपे यांनी पर्दाफाश केलाय या, के या संदर्भात शासन दरबारी जाहीर निवेदन सादर करत शासकीय अधिकाऱ्यांच्या संगणमतातून मोठा बिल्डरांना फायदा मिळवून देण्याचा आरोप करण्यात आलाय या व्यवहारात विविध शासकीय अधिकारी सहकारी संस्थेचे पदाधिकारी बांधकाम व्यावसायिक आणि बोगस कंपन्यांचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय या जमिनीचे शासकीय मूल्यांकन अंदाजे तीनशे सहा कोटी रुपये असून बाजार मूल्य अठराशे कोटी रुपयांपर्यंत जाते एवढ्या मोठ्या किमतीच्या शासकीय जमिनीचा अथवा कोणत्याही वैद्य प्रक्रियेशिवाय कागदोपत्री गैरमार्गाने ताबा हस्तांतरित करण्यात आलाय मांजरी बुद्रुक गावातील सर्वे नंबर एकशे ऐंशी ते एकशे चौऱ्याऐंशी पर्यंतच्या मिळकती एकूण त्र्याहत्तर हेक्टर जागा ही पाडबंधारे विभागाच्या मालकीची असून सन एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंधरा पर्यंत ती सामूहिक शेतीसाठी सुभाष सामुदायिक सहकारी शेतकी संघ लिमिटेड यांना भाडे पट्ट्यावर देण्यात आली होती मात्र भाडे पट्टा संपुष्टात येऊनही सदर संस्थेनं नव्यानं कोणताही वैध करार न करता ती जमीन आदिदेव कन्स्ट्रक्शन एल एल पी या खाजगी कंपनीला विकण्याचा बेकायदेशीर ठराव पारित केला आहे या कथित घोटाळ्याद्वारे तीन पूर्णांक तीस कोटींचा रोख अपहार बेचाळीस कोटींचा टी डी आर गैरव्यवहार आणि सोळा कोटींची बेकायदा विक्री झाल्याचं चा क्रांती शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे या संदर्भात संस्थेनं मुख्यमंत्री महसूल मंत्री सहकार मंत्री पाटबंधारे मंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन पाठवून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे शासकीय जमिनीचा वापर नागरिकांच्या हितासाठी हॉस्पिटल क्रीडांगण आणि सामाजिक प्रकल्पांसाठी व्हावा अशी ठाम भूमिका घेत अमोल तुपे यांनी हा प्रश्न न्यायालयात नेण्याचा इशाराही दिला आहे या भ्रष्टाचारा प्रकरणी तात्काळ चौकशी करून दोषींवर लाचलुचपत प्रतिबंध कायदा मनी लॉन्ड्रिंग कायदा आणि सहकारी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणीही त्यांनी केली आहे शासनाने याकडे वेळेत लक्ष न दिल्यास क्रांती शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडणार असल्याचाही इशारा त्यांनी दिलाय आहे मांजरीमध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये सर्वे नंबर एकशे ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी एकूण क्षेत्र एकशे चोपन्न एक्कर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सातबाऱ्यावरती इरिगेशनच्या अ सातबारा आहे व ड्रेनेज असं सातबाऱ्यामध्ये नमूद केलेलं आहे ही जागा सर्व महाराष्ट्र पाटबंधारे खात्याची आहे आणि ही जागा फक्त शेती करता एक खाजगी संस्थेला दिली होती त्या संस्थेने ते शेती करता दिली असताना बेकायदेशीर ठराव करून त्या ठरावामध्ये विक्री तसेच भोगवटा च मध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांचा अठराशे कोटीची जागा हडप करण्याचा दृष्ट हेतू दिसून येत आहे त्यांचा शंभर टक्के हाल दावा आहे की सरकारी अठराशे कोटीची जागा यांना ृत करायची आहे आणि त्यांचा दृष्ट हेतू आहे आणि आमची मागणी अशी आहे की सरकारी जागा जी आहे लोकहिताकरता वापरावी जेणेकरून रुग्णालयासारखे रुग्णालय तिथं मोठ्या प्रमाणात मोठे हॉस्पिटल होऊ शकतं तसेच खेळण्याचं ग्राउंड होऊ शकतं आणि शासकीय इमारती होऊ शकतात आणि मोठमोठे गोरगरीब विद्यार्थ्यांकरता कॉलेजेस होऊ शकतात कारण हे क्षेत्र मोठं आहे एकशे बावन्न एकशे चोपन्न एक्कर क्षेत्र आहे त्याचा जर शासनाने जर चांगला वापर केला तर भविष्यात लोक करता चांगला उपयोग होईल आणि मला असं सांगायचं सा आहे की या सर्व गोष्टी जर शासनाने नीट जर पाहिल्या तर शंभर टक्के याची चौकशी होऊन यांचा जर लेखा परीक्षणाचा अहवाल जर बघितला तर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला दिसून येत आहे आम्ही या विरोधामध्ये कारण का त्यांचा दृष्ट हेतू दिसून आलेला आहे त्यांना शेती करता जागा दिली होती त्यांना शेतीमध्ये काही रहस्य राहिलेलं दिसून येत नाही त्यांना फक्त विक्री करण्याचा त्यांचा दिसतोय म्हणून आम्ही कायदेशीर हायकोर्टामध्ये याचिका दाखल करून या संदर्भामध्ये न्याय मागणार आहोत तसंच शासनाला भी सांगणार आहे की ही जागा त्यांच्याकडे ठेवली तर भविष्यात या जागेचा काहीतरी चुकीचा वापर होऊ शकतो ही जागा लवकरात लवकर ताब्यात घ्यावी व लोक हिताकरता त्याचा चांगला वापर करावा महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा